श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Sarita24 Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर बघा, अनंत चतुर्दशी झाल्यानंतर आपला सुरू होतोय पितृपंधरवडा. तर अजूनही ज्यांना पितृपंधरवडा किंवा श्राद्ध कर्म याबद्दल माहिती नसेल तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ पाहावा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आज गुरुवार आणि आजपासून पहा पितृपंधरवडा बुधवारपासूनच सुरुवात झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 18 सप्टेंबर 2024 पासून ते 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत हा पितृपंधरवडा असतो. ॲक्च्युली 17 दिवस येतात, कारण हा जो 17 तारखेचा अनंत चतुर्थीचा दिवस असतो तेव्हापासून सुरू होते आणि अमावस्या दिवशी सर्वपित्री अमावस्या ज्या दिवशी असते त्या दिवसानंतर घटस्थापनेच्या दिवसापर्यंत तो जो 17वा दिवस आहे तो मानला जातो. तर अशा प्रकारे टोटल 17 दिवसांचा असतो. पण आपण पंधरवड्यामध्ये पहा काय करतो, तर महालय आरंभ इथं होतो. त्यानंतर इकडे पाहू शकताय आपण, तर इथे प्रतिपदा महालय याला असं म्हणतात, म्हणजे पहिला दिवस आहे ज्यांचं महालय म्हणजे काय, तर त्यांचं श्राद्धकर्म. तर आपल्या 3 पिढींपर्यंत आपण श्राद्ध करू शकतो. आपल्यानंतरच्या 3 पिढ्या, आपल्या आधीच्या 3 पिढ्या, म्हणजे आपले समजा आजोबा, त्यांचे आजोबा, असं म्हणजे आपले वडील आता करतायत तर त्यांचे वडील, त्यांचे वडील, असे जे 3 पिढ्यांपर्यंत ते करू शकतात. तसेच बघा, आपण श्राद्धकर्म का करतो, कारण पितर 15 दिवस आपल्या या पृथ्वीवर आपल्या म्हणजे आपण त्यांचे जर काही नातवंड हे असेल तर ते आपल्याकडेच येत असतात, कारण त्यांच्यासाठी त्यांना सद्गती लाभावी म्हणून आपण सुद्धा त्यांच्यासाठी या श्राद्धकर्म केलं पाहिजे. तर त्यांना जे आवडतं त्या त्या पदार्थांचा नैवेद्य त्यांना, घास त्यांना दिला जातो. म्हणून पितृपंधरवड्यामध्ये अशी प्रथा आहे की समजा तुम्ही तुमचे जे समजा तुमचा आजोबा एक्सपायर झाले असतील तर ते आजोबा पौर्णिमेनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीयाला गेले असतील तर त्यांचं श्राद्धकर्म ह्या पंधरवड्या पितृपंधरवडा द्वितीयाला करता येतं. अशा प्रकारे आपण श्राद्धकर्म करत असतो. पहा, पहिल्या दिवशी प्रतिपदा म्हणतात, दुसऱ्या दिवशी द्वितीया महालय असं लिहिलेलं आहे, त्यानंतर तिसऱ्या दिवशी तृतीया महालय हे सुद्धा आपण पाहू शकतो. त्यानंतर चौथ्या दिवशी चतुर्थी महालय आणि भरणी श्राद्ध. भरणी श्राद्ध म्हणजे काय, तर जेव्हा एखादी व्यक्ती जर गेली असेल आपल्या घरातील आणि त्यांना त्यांचं अजून पहिलं श्राद्धकर्म केलं नसेल तर पितृपंधरवड्यामध्ये त्यांचं भरणी श्राद्ध केलं जातं. म्हणजे ज्यांचं पहिल्यांदा श्राद्ध आपण करतो ती व्यक्ती गेल्यानंतर तर त्याला भरणी श्राद्ध असं म्हटलं जातं. त्यानंतर 22 तारखेला रविवारी पंचमी महालय येतं, पंचमी आणि षष्ठी महालय आहे. त्यानंतर सप्तमी महालय, त्यानंतर अष्टमी, मध्याष्टमी श्राद्ध असंही इथं लिहिलेलं आहे 24 तारखेला. त्यानंतर नवमी महालय दिलेला आहे. त्यानंतर दशमी महालय, एकादशी महालय आणि त्यानंतर 28 आणि 29 संन्यासीना महालय म्हणजे इथे द्वादश महालय इथे सुद्धा दिलेलं आहे. मघा श्राद्धसुद्धा इथे याच दिवशी करतात. तर सोमप्रदोष म्हणजे 30 तारखेला आहे त्रयोदशी महालय, म्हणजे 13व्या दिवशीचं महालय इकडे होतं. त्यानंतर 1 ऑक्टोबर या दिवशी अमावस्येला सुरुवात होते, तरीसुद्धा या दिवशी चतुर्दशी महालय केलं जातं. आणि अमावस्या महालय जे 2 ऑक्टोबरला सर्व पितरी दर्श सर्वपित्री अमावस्या असं जे म्हटलं आहे त्या दिवशी आपण सर्व पितरांसाठी म्हणून श्राद्ध कर्म करत असतो किंवा त्यांचा नैवेद्य आपण देत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ज्यांची तिथी पौर्णिमा होती तिथी तुम्ही तुमच्या ब्राह्मणाला वगैरे तुमच्या गुरुजींना विचारू शकता किंवा तुमचे जे स्वामी असतील त्यांना विचारू शकता. तर पौर्णिमाचं महालय म्हणजे समजा एखादी व्यक्ती तुमची पौर्णिमेच्या तिथीला गेली असेल तर ते पौर्णिमेचं जे श्राद्ध कर्म आहे तर ते आपण कुठल्या कुठल्या तारखेला करू शकतो, तर ते 21, 24, 29 सप्टेंबर किंवा 2 ऑक्टोबर यापैकी कोणत्याही दिवशी केलं तरी चालतं असं आपल्याला ह्या महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये दिलेलं पूर्ण माहिती आहे. तर हे झालं बेसिक. तर अजूनसुद्धा जी पितृपंधरवड्याबद्दल माहिती आहे मी तो आज तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या पूर्वजांसाठी आपल्या अज्ञात, ज्ञात आणि अज्ञात अशा आपल्या जे पितर आहेत तर त्या पितरांसाठी आपण सेवा करायची असते, तर्पण विधीसुद्धा करायचा असतो. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी पितृस्तुती जरी वाचली तरी चालेल. सकाळी अंघोळ केल्या केल्या देवपूजेच्या आधी पितृस्तुती वाचावी, त्याला वेगळं आसन वापरावं, दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तुती म्हणावी आणि त्यानंतर हातपाय धुवून आपण परत एकदा देवपूजा वगैरे करू शकतो. तर हे झालं पितृस्तुतीबद्दल. ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत ते नक्कीच कराव्यात. तर पितरांना सद्गती मिळावी आणि अशी स्वामींना आपण प्रार्थना करावी की आमचे ज्ञात अज्ञात जे काही पितर असतील तर त्यांना सद्गती योग्य ती गती लाभावी आणि आमच्याकडून त्या ज्या सेवा होतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि त्यांचे शुभाशीर्वाद आम्हाला मिळावेत अशी त्या पितरांनाही आपण प्रार्थना करायची, स्वामींनाही करायची असते. तर चला अजून माहिती आपण पूर्ण घेऊया. तर ही झाली बेसिक माहिती. तर कावळ्याला घास या पितृपंधरवड्यामध्ये बघा काही महत्त्वाची कामं करू नयेत असंही म्हटलं जातं. म्हणजे कुठलंही लग्न असेल किंवा वास्तुशांती असेल किंवा महत्त्वाचे जे काही तुम्ही खरेदी विक्री करणार असाल तर त्या गोष्टी करू नयेत असं म्हटलं जातं. त्याचबरोबर पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला बघा दानाला खूप महत्त्व आहे. मग तुम्ही त्यासाठी गाईला घास देणं, त्यानंतर कावळ्यांना घास देणं, कुत्र्याला घास देणं ह्या गोष्टी कराव्यात. तर जेव्हा हे पितृपंधरवडा असतो तेव्हा जेवण हे शक्यतो 12 ते 2 या वेळेतच ते झालं पाहिजे. स्वयंपाक पूर्ण करून 2 वाजेपर्यंतच तुमच्या जे काही तुम्ही जेवायला बोलवणार असाल ब्राह्मण किंवा ज्या व्यक्तींना बोलवायचं असेल तर 2 वाजेपर्यंतच तो स्वयंपाक करून त्यांना जेवायला वाढावं.
आणि जे काही आपल्या घरात दारात कोणी आलं असेल, भिक्षुक असतील किंवा कोणी आलं तर त्यांना नक्कीच खाल्ल्यापिल्याशिवाय पाठवू नये, कारण कुठल्याही रूपात पितर येऊन आपले जे काही घरातील अन्न ग्रहण करत असतात असंही म्हटलं जातं आणि त्यांचे आशीर्वाद मिळत असतात. त्यामुळे प्रत्येकाला तुम्ही काही ना काही त्यांना तृप्त करण्याचा म्हणजे खायला प्यायला देऊन तृप्त करण्याचा प्रयत्न करा. जर जिथं सत्पात्री दान आहे, कारण जिथं खरंच अन्नदान करण्याची गरज आहे, वस्त्रदान करण्याची गरज आहे, तिथे जाऊन वस्त्रदान अन्नदानसुद्धा करायला हरकत नाही. तर चला अजून आपण हा व्हिडिओ नक्कीच या पितृपंधरवड्याच्या बद्दल किंवा पितरांच्या शांतीसाठी किंवा श्राद्धकर्म, पितृपंधरवडा म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टींची काही तुम्हाला शंका असतील नक्कीच विचारू शकता. तर पितृ देवतो देवो भव आणि मातृदेवो भव, पितृदेवो भव असंही आपण प्रार्थना करू शकतो. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशा सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.